कारगिल विजय दिवसाच्या निमित्ताने विविध उपक्रम तसेच बजरंग निंबाळकर लिखित एक बावनकशी सैनिक पुस्तक प्रकाशन, शहीदांना श्रद्धांजली, वीरपत्नी व सैनिकांचा सन्मान सोहळा. कारगिल विजय दिवसाचे औचित्य साधत 26 जुलै 2024 रोजी भारतीय सैन्य सेवेतील 20 वर्षाच्या कारकिर्दीतील विविध प्रसंग, घटना तसेच विविध क्षेत्रातील शेती, सैन्य, पत्रकारिता, समाजसेवा, प्राणीसेवा या क्षेत्रातील अनुभवाच्याच आधारावर लिहिलेले एक बावनकशी सैनिक या पुस्तकांचे प्रकाशन नुकतेच कारगिल विजय दिवसाच्या 25 वर्षापूर्तीनिमित्ताने करण्यात आले. या सोहळ्याच्या प्रसंगी सैनिक मित्र परिवार संघटनेचे अध्यक्ष आनंद सराफ, सैनिकांसाठी सेवा करणाऱ्या श्रीमती सुमेधाताई चितडे, डॉक्टर मिलिंद भोई, प्राध्यापक डॉक्टर VS Ankalkute Patil, ज्येष्ठ नागरिक संघाचे कार्याध्यक्ष नानासाहेब शिंदे, जयहिंद फाउंडेशनच्या स्नेहलता जगताप, स्थायी समितीचे माजी अध्यक्ष विशालजी तांबे, माजी नगरसेवक बाळासाहेब धनकवडे, युवराज बेलदरे, महेश वाबळे, ॲडव्होकेट संभाजीराजे थोरवे, जय जवान फाउंडेशनचे अध्यक्ष दत्तात्रय मोझर, सर्व पदाधिकारी, माजी सैनिक तसेच कारगिल योद्ध्यांच्या वीरपत्नी व परिसरातील नागरिक उपस्थित होते. या कारगिल विजय दिवसाच्या 25 वर्षपूर्तीनिमित्ताने मान्यवरांच्या हस्ते कारगिल योद्ध्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. तसेच वीरपत्नींचा व सेवानिवृत्त सैनिकांचा सन्मान करण्यात आला. त्याचबरोबर पुस्तक प्रकाशनही पार पडले. या पुस्तकाचे लेखक बजरंग निंबाळकर यांनी हे पुस्तक लिहिण्यामागची भूमिका विशद करताना सांगितले की, सैनिक समजून घेण्यासाठी तसेच त्यांना येणाऱ्या समस्या, अडचणी, घटना, प्रसंग, आठवणी यात सांगितलेल्या आहेत. उपस्थित मान्यवरांनी बजरंग निंबाळकर यांच्या कार्यशैलीचे स्वागत करत दर्जेदार पुस्तक लेखनाबद्दल कौतुक केले. संभाजी गायके सर यांनी सूत्रसंचालन व प्रास्ताविक केले. तसेच सौ प्रतीक्षा निंबाळकर यांनी आभार प्रदर्शन केले. कार्यक्रम पार पाडण्यासाठी कॅड सेंटरचे उमेश आहिरे, जयदीप निंबाळकर, वनिता निंबाळकर यांनी हिरिरीने सहभाग नोंदवला.
कोण असावे तर जे स्वतः जगण्यातनं तो संदेश देतो. आणि माझ्यासाठी देश आणि देव या दोन्ही गोष्टी एक आहेत. देश आणि देव ह्या दोन शब्दांमध्ये पहिला दे काढून टाकला तर उरतं काय सांगा? आपण जर त्यांचा सन्मान केला नाही तर शवव्रत आपलं जगणं असतं असं मला वाटतं. कारण सैनिकांचं जगणं मी जवळून पाहते, त्यांचा त्याग हा शब्दात मांडता येत नाही. आणि मला सगळ्यात या क्षेत्राचं कौतुक कुठं वाटतं माहिती का? एक सामान्य सिव्हिलमध्ये जीवन जगताना जे आहे ना जगणं, जरासं एवढंसं काही केलं ना की हे जे आलंय ना आपल्या हातात, की लगेच माझा फोटो आणि तो सगळ्यांनी बघितला पाहिजे. कशासाठी? नाही कोणी अप्रिशिएट केलं, यांना कोण रोज अप्रिशिएट करतो? कधीही त्यांनी आयुष्यामध्ये बघा मी इथं अमकं अमकी ड्युटी बजावली असं आपल्या तोंडानेही कधीही माणसं बोलत नाही. संप, उठाव, जात, धर्म, वंश, पंथ या गोष्टी करून आपलं जीवन ते बर्बाद करत नाहीत, सामाजिक संघर्ष उद्भवू देत नाही आणि त्यागाविषयी त्यांचं जगणं हे तसंच असतं. त्यामुळे पद.
माहिती आहे, कारण मागच्या वर्षी मी एक पुस्तक लिहिलं आहे आणि तुम्ही जसं हे पुस्तक विक्रीला ठेवलेलं नाही आहे तसं माझं पुस्तक सुद्धा विक्रीला नाही आहे, फक्त विषय वेगळा आहे. या ठिकाणी आदरणीय विशाल तांबे सर आहेत, थोरवे साहेब आहेत, चितळे ताई आहेत. तुम्ही सगळी समाजाची मोठी आणि मान्यवर मंडळी आहात, तुमच्या शब्दाला किंमत आहे. मी असं म्हणेन, मी बऱ्याचदा मागे पण मांडलं होतं की इथला प्रत्येक सैनिक हा कर्नल ललित रॉय आहे, इथला प्रत्येक सैनिक हे कॅप्टन जनरल राजेंद्र निंबोरकर आहे. जे काम चितळे ताईंनी केले ते समाजासमोर, लोकांसमोर जास्त चांगल्या प्रमाणे द्यायला पाहिजे. त्यामुळे या असे जे सैनिक आहेत ते समाजाला दिशा देऊ शकतात. यांचं चरित्र, यांची माहिती ही शालेय अभ्यासक्रमामध्ये मुलांसमोर आली पाहिजे, कॉलेजच्या पुस्तकांमध्ये या गोष्टी आल्या पाहिजेत. बालभारती असेल किंवा अभ्यासक्रम ठरवणारे जे विद्वान मंडळी असतील ते कुठला निकष लावतात मला माहिती नाही. भारतरत्न कुणाला द्यायला पाहिजे, कुणाला नाही द्यायला पाहिजे, कुठल्या हिरोईनला पद्मश्री द्यायला पाहिजे, कुणाला पद्मभूषण द्यायला पाहिजे, याच्यावर आम्ही खूप चर्चा करतो. पण या सगळ्या सन्मानाच्या पलीकडे जाणारी मंडळी आहेत, यांचा सन्मान वेगळ्या अर्थाने व्हायला पाहिजे. कारण पुढे आपल्याला प्रत्येक घरामध्ये असा एक सैनिक निर्माण होण्याची गरज आहे आणि ते तेव्हाच होईल जेव्हा अशा प्रकारच्या गाथा, अशा प्रकारची गोष्टी मुलांच्या अभ्यासक्रमामध्ये.
वीर जवानांना विनम्र अभिवादन. समोर बसलेल्या सर्व जवानांना माझ्यातर्फे विनम्र अभिवादन. स्टेजवर बसलेले सर्व मान्यवर, आजचे लेखक बावनकेशी सैनिक, लेखकच बावनकेशी आहेत. ज्या सैनिकाच्या हातामध्ये रिव्हॉल्वर होती, आज त्या सैनिकाच्या हातामध्ये लेखणी आहे. सैनिकही युद्धामध्ये काम करतो, तो वेगळा देश सांभाळण्याचं काम करतो आणि लेखक, कवी या समाजाला दिशा देण्यासाठी, या समाजाला संस्कार देण्यासाठी, घडविण्यासाठी ही त्या सैनिकाच्या किंबहुना बरोबरची एक जबाबदारी आज पुन्हा एकदा निंबाळकर साहेबांनी घेतलेली आहे. अनेक मान्यवरांच्या समोर जास्त बोलणं योग्य वाटणार नाही, पण एवढंच म्हणेन, दुसरी इनिंग ज्यांनी चालू केलेली आहे निंबाळकर साहेबांनी, त्या नवीन इनिंगसाठी मी माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्व भारतीयांसाठी अत्यंत अभिमानाचा, गौरवास्पद असा आहेच, पण तरीही मनाच्या कोपऱ्यात कुठंतरी दुःख आहे, कुठंतरी शोक आहे की आपले जवान त्यामध्ये नाहक जे गेले ते केवळ आपल्या शत्रू राष्ट्राच्या घुसखोरीमुळं किंवा त्यांनी केलेल्या कुटील कारस्थानामुळं. तर आता या इतिहासात न जाता मी फक्त एवढं सांगू इच्छिते की आपण सर्व भारतीय जेव्हा भारत माझा देश आहे म्हणतो आणि सारे भारतीय माझे बांधव आहेत म्हणतो, त्यावेळेस आपण प्रत्येकाने आत्मनिरीक्षण करण्याची गरज आहे की खरंच आपण बांधवांसारखे राहतो का? राहत असू, होकारार्थी उत्तर असेल तर खूप छान आहे, पण कुठंतरी मनात आपण कबूल करत असू की माझ्याकडून नाही बंधुत्व पाळलं जात, तर ते पाळण्याची खूप गरज आहे.
म्हणजे आपण ते युद्ध जिंकलं म्हणून आजच्या या दिवसाचं एक आगळं वेगळं महत्व आणि त्या युद्धाला आज, या दिवसाला आज 25 वर्ष पूर्ण झाली. मला वाटतं की प्रत्येक गोष्टीचा एक योगायोग असतो, म्हणजे आजच ते पुस्तकाचं प्रकाशन होणं आणि निंबाळकर साहेबांची ती इच्छाशक्ती. आज खरं तर आपल्या बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार सन्माननीय सौ सुप्रियाताई सुळे या पुस्तक प्रकाशनाच्या कार्यक्रमाला येणार होत्या, पण गेले 2 दिवस आपण पावसामुळे जी काय परिस्थिती निर्माण झाली त्याच्यामुळं त्या आज या कार्यक्रमाला उपस्थित राहू शकलेले नाही. त्या आज दुपारी दिल्लीवरून आल्यात, पण आज सगळ्या सिंहगड रोड असेल, वारजे या सगळ्या परिसरामध्ये आपला त्यांचा दौरा चालू आहे. त्यांनी निश्चितपणे या पुस्तक प्रकाशनासाठी निंबाळकर साहेब शुभेच्छा दिल्यात तुम्हाला आणि पुढच्या वेळेस आल्यानंतर निश्चितपणे तुमची भेट घेऊन तुमच्याशी या पुस्तक आणि एक सैनिकाचं एक मनोगत ऐकण्याचा त्यांचा हा विचार आहे असं त्यांनी आवर्जून कळवलं. त्यामुळे या पुस्तकाला तुमच्या ताईंच्या वतीने मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. निंबाळकर साहेबांनी आपल्या भाषणामध्ये त्यांचा सगळा जीवन प्रवास सांगितला. मला वाटतं की ग्रामीण भागातून सुरुवात करून दहावीचं शिक्षण, पुढे इंजिनियर, पुढे सैनिक, अतिशय कष्टातून हे सगळं आम्ही गेल्या अनेक वर्ष त्यांच्याबरोबरच्या जवळपास 20-22 वर्षाच्या सहवासात सगळं खूप जवळून अनुभवलंय आणि त्याच्यामुळे या पुस्तकात अजून नवीन नवीन काय वाचायला मिळेल अशी मला देखील एक उत्सुकता आजच्या या प्रकाशनाच्या निमित्ताने आहे. मी अधिक न आनंद सरांना आपल्या सर्वांना ऐकायचंय, पण एक अनेक वर्षाची त्यांची एक स्वप्नपूर्ती होती की मला एक पुस्तक काढायचंय आणि त्या पुस्तकाची आज त्यांची स्वप्नपूर्ती आणि निश्चितपणे एक सैनिकाचं जीवन, जसं भोईसर म्हटले की रीलमध्ये पण ते दिसत नाही आणि मूवीच्या 3 तासामध्ये पण ते संपू शकत नाही.